शासनाकडे मागण्याकरिता यापूर्वी अनेकदा निवेदन दिल्यानंतर सुद्धा राज्य सरकारने मागण्या पूर्ण न केल्याने शेवटी पशुचिकित्सक राज्यव्यापी संघटनाने कामबंद आंदोलन पुकारले आहे. पंधरा जून पासून तीन टप्प्यात आंदोलन पुकारले असल्याने अद्यापही राज्य सरकारने कोणताच निर्णय घेतला नाही. याआधी राज्यातील अनेक आमदारांनी या संघटनांच्या मागण्या घेऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दरबारी मांडल्या, मात्र यावर कोणताच निर्णय अद्यापही घेण्यात आला नसल्याने राज्यातील सर्वच पशुवैद्यकीय रुग्णालय कुलूपबंद अवस्थेत पडले आहे. राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारल्याने पाळीव जनावरांचे हाल होत आहे. आधीच पावसाळ्यात पाळीव जनावरांना संसर्गजन्य आजाराची लागण होत असते. यामध्येच अनेक जनावरांचा उपचाराअभावीच मृत्यू होत आहे. रस्त्यावर पाळीव कुत्र्यांचा जीव जात आहे. राज्यातील सर्वच पशुचिकित्सा रुग्णालय कर्मचाऱ्याअभावी ओस पडले आहे. पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती या पदाचे रूपांतर तालुका पशुसंवर्धन अधिकारी गट अ असा करण्यात यावा. सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन पशुधन विकास अधिकारी गट अ सेवा प्रवेश नियम सुधारणा करण्यात यावी. कालबद्ध पदोन्नतीच्या वेतन निश्चितात सुधारणा करण्यात यावा. बारावी विज्ञान नंतर तीन वर्षाचा पशुधन पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात यावा. यासोबतच अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्य सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पशुचिकित्सक व्यावसायिक संघटनाने दिला आहे.
पशुसंवर्धन विभागातील कार्यरत असणारे पशुधन पर्यवेक्षक व सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या संवर्गाच्या बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत पशुचिकित्सा व्यावसायिक संघटना असहकार आंदोलनाची भूमिका घेतली आहे. या अंतर्गत दिनांक पंधरा जूनपासून मान्सूनपूर्व लसीकरण, मासिक वार्षिक अहवाल बंद, ऑनलाईन कामे तसेच आढावा सभांना हजर न राहणे, शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणे. दुसऱ्या टप्प्याअंतर्गत दिनांक पंचवीस जूनपासून राज्यातील सर्व आमदार खासदार यांच्या भेटी घेऊन निवेदन सादर करणे आणि तिसऱ्या टप्प्यात दिनांक सोळा जुलैपासून भारतीय पशुवैद्यक कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी प्रमाणे काम करून फक्त आणि फक्त कृत्रिम रेतन करणे एवढंच आम्ही अ, यो आय योजलं आहे.
पशुचिकित्सा व्यवसाय संघटना Maharashtra राज्य तर्फे आम्ही असहकार आंदोलन छेडलेलं आहे. या असहकार आंदोलनामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचं शासनास मासिक अहवाल असेल, टॅगिंग असेल, कोणत्याही प्रकारची शासनास माहिती आम्ही सादर करण्यात आणार नाही. या प्रश्नासंदर्भात आम्ही आतापर्यंत शासनास मंत्री महोदय असतील, राज्यमंत्री महोदय असतील, सचिव असतील, आयुक्त असेल, यांना आतापर्यंत आम्ही शहाण्णव निवेदन दिली, तरी कोणत्याही प्रकारचं गांभीर्य यांनी घेतलेलं नाही. अनेक छोटे रिक्त पदासंदर्भात असतील, विमा संरक्षण असेल, या अनेक बाबी आमचे आर्थिक फायदे असतील, याच्यासाठी पदोन्नतीसाठी कोणत्याही प्रकारच्या शासनाने दखल न घेतल्यामुळं नाईलाज असता आम्हाला सोळा सात दोन हजार एकवीसपासून राज्यातील पशुवैद्यकीय श्रेणी दोन एकूण दवाखाने पंचवीसशे अठ्ठावन्न मधील पूर्ण पशुवैद्यकीय सेवा आम्ही बंद करणार आहे. यामध्ये लसीकरण असेल, औषधोपचार, आजारी जाणारा औषध उपचार असतील, इतर सर्व सेवा आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या कायद्या तीस ब प्रमाणे आम्ही कामकाज पाळून जाणार आहे. यामध्ये पशु प-, हा प्रश्नासंदर्भात राज्यातील तमाम अनेक आमदार आमदार महोदयांनी, खासदार महोदयांनी, मंत्री महोदयांनी निवेदन सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना निवेदन सादर केली की यांचा प्रश्न तरी सोडा, परंतु आज अखेरपर्यंत दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाविलाज असतं सोळा सात दोन हजार एकवीस पासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाणार आहे. आणि तरी देखील शासनानं आमचा प्रश्न सोडवण्यासंदर्भात जर दखल नाही घेतली तर नाविलाज असतं आम्हाला बेमुदत संपावर जाण्याची आम्ही तयारी सुद्धा ठेवलेली आहे. यामध्ये अनेक पशुपालक नाहक भरडले जाणार आहेत, अनेकांच्या गैरसोय होणार आहेत, परंतु आम्हाला एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या कायद्याप्रमाणे कोणताही अधिकार प्रदान नसल्यामुळं शासन आमच्याकडनं एक प्रकारे बेकायदेशीररित्या काम करून घेत आहे. तरी आम्ही या शासनास विनंती करत आहे की यामध्ये कायद्यामध्ये दुरुस्ती करून आम्हाला अधिकार प्रदान करावं, जेणेकरून या पशुसंवर्धन विभागाची ग्रामीण भागातल्या तळागाळापर्यंत पशुसेवा, पशुवैद्यकीय सेवा हे अत्यंत सुलभरित्या देण्यास आम्हाला योग्यरित्या पार पाडण्यास आम्हाला एक सुलभता, सुसूत्रता निर्माण होईल.
Vidarbha news bureau, Amravati.